आणि एकीकडे लोक लांबच लांब रांगांमध्ये उभे राहत आहेत पैसे काढण्यासाठी, तर दुसरीकडे नाशिकमध्ये मात्र एका आलिशान हॉटेलमध्ये बसून नोटा बदली करून घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई केली. हे सगळं प्रकरण काय आहे जाणून घेऊया.
एक प्रसिद्ध व्यापारी, पॉलिटिकल महंत सुधीरदास आणि छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष विलास पांगारकर. नोटाबदलीसाठी हे तिघं भेटणार असल्याची खबर मिळाली आणि आयकर खात्याच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचला आणि मध्यरात्रीच तिघांनाही रंगेहात ताब्यात घेण्यात आलं.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 2 बॅगा भरून नोटा जप्त करण्यात आल्या आहे. या नोटा मोजण्यासाठी मशीन आणि इतर साहित्यही आणण्यात आलेलं होतं. नेमक्या या बॅगांमध्ये किती नोटा होत्या, त्याच्यामध्ये नव्या आणि जुन्या नोटा किती होत्या, चौकशीत या तिघांनी नेमकं काय सांगितलं हे सगळं अजूनही गुलदस्त्यात आहे.
महंत सुधीरदास पुजारी हे नाशिकमधलं बडं प्रस्थ आहे. महंत सुधीरदास हे काळाराम मंदिराच्या पुजारी घराण्याशी संबंधित आहेत. महायुतीच्या बहुजन समाज पक्षाकडून महंत सुधीरदासांनी लोकसभेची निवडणूकही लढवली. आध्यात्मिक, राजकीय, उद्योग आणि सामाजिक क्षेत्रात महंतांचा वावर असतो. पण सुटाबुटातल्या चकाचक राहणीमानामुळे महंत नाशकात कायम चर्चेत असतात. त्यामुळेच महंत नोटाबदली प्रकरणात आयकर खात्याच्या जाळ्यात अडकल्याच्या बातमीनं खळबळ उडाली आहे. तर विलास पांगारकर हा छावा या आक्रमक संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. सिन्नर तालुक्यातलं पांगरी हे विलास पांगारकरांचं मूळ गाव. कधीकाळी रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करणारा पांगारकर आता पजेरोमधून फिरतो. शांतिगिरी महाराजांचा जवळचा शिष्य म्हणूनही विलास पांगारकरची ओळख आहे. विलास पांगारकरनं जिल्हा परिषद आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा नशीब आजमावलंय. त्यामुळेच पांगारकरचा नोटाबदलीतला रोल अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. शिवाय आतापर्यंत कुणाकुणाच्या आणि किती कोटीच्या नोटा बदलण्यात आल्यात याचीही चौकशी आता सुरू झाली आहे.
जिल्हा बँक, आर्किटेक्ट आणि आता महंत, एकूणच काय तर नाशिकमध्ये नोटाबदली करून देणारं एक रॅकेट कार्यरत आहे की काय असा संशय आता व्यक्त होऊ लागला आहे. कालच्या या कारवाईमध्ये नेमके किती पैसे मिळाले, त्यात नव्या आणि जुन्या नोटा किती होत्या या संदर्भातला खुलासा आयकर विभागाने अद्यापपर्यंत केलेला नसला तरी संपूर्ण नाशिकचंच नाही तर राज्याचं लक्ष या कारवाईकडे लागून राहणार आहे. कॅमेरामन किरणसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.